तर आता आंब्याचं सीझन सुरू झालेलं आहे आणि आंब्यापासून नवनवीन रेसिपी करण्याची लगबगसुद्धा सुरू झालेली आहे. आंब्यापासून बऱ्याचशा रेसिपी तयार होतात, जसे की आंब्याचा मुरब्बा, आंब्याची कसंदी, ह्या कच्च्या आंब्यापासून होणाऱ्या रेसिपी आहे. तर यातीलच एक रेसिपी म्हणजे आंब्याचं लोणचं. तर अगदी पारंपरिक पद्धतीचं व आंबट गोड चवीचं आपण लोणचं बनवणार आहोत. तर आता हे लोणचं कसं बनवायचं ते बनवण्याकरता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी काही कच्चे आंबे घेतलेले आहे. मोठ्या साईजचे मी या ठिकाणी आठ किलो आंबे घेतलेले आहे. याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर कापडाने पुसून याला आपल्याला फोडायचं आहे. तर आपल्याला आंबे फोडण्याच्या आधीच आपल्याला आंबे धुवायचे आहे. आंबे फोडल्यानंतर आपल्याला त्याला धुवायचं नाही. जर तुम्ही आंबे फोडल्यानंतर धुतलं तर आपलं हे लोणचं खराब होऊ शकते. त्यामुळे आंबे फोडायच्या आधी आपल्याला हे आंबे स्वच्छ दोन पाण्याने धुवून त्यानंतर पुसून हे आपल्याला आंबे फोडायचे आहे. अशा प्रकारच्या आंबे फोडीने आपल्याला हे आंबे फोडायचे आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हे आंबे फोडू शकता. लहान किंवा मोठे या कोणत्याही आकारामध्ये तुम्ही हे आंबे फोडू शकता. अशा प्रकारच्या आंबे फोडीने आपल्याला हे आंबे फोडायचे आहे. बाजारात सुद्धा हे आंबे फोडून मिळतात. अशा प्रकारे आपल्याला याचे छोटे छोटे काप करायचे आहे. आंबे जर कडक असेल तर हे आंबे फोडायला थोडासा वेळ लागतो. जेव्हा आंब्यामध्ये गुठळी तयार होते त्यावेळेसच आपल्याला आंब्याचं लोणचं करायचं आहे. तर अशा प्रकारे मी एका आंब्याचे सहा भाग केलेले आहे. तर छोट्या छोट्या फोडी मी या ठिकाणी केलेल्या आहे. त्यानंतर यातील जे गुठळी आहे ते आपल्याला काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी आंब्याचे फोडी केलेले आहे. संपूर्ण आठ किलो आंब्याच्या मी फोडी तयार करून घेणार आहे. तर संपूर्ण आंबे मी फोडून घेतलेले आहे. मस्त असे एकसारख्या आकारामध्ये मी हे आंबे फोडून घेतलेले आहे. यातील गुठळीसुद्धा काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे आंबे फोडले गेलेले आहे आणि मस्त हे परिपक्व आंबे आहे, त्यामुळे हे दिसायला सुद्धा छान दिसत आहे. आता हे आंबे फोडल्यानंतर आपल्याला याला धुवायचं नाही, तर यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मी या ठिकाणी दीड किलो मीठ घेतलेलं आहे. आठ किलोसाठी मी दीड किलो मिठाचा वापर केलेला आहे. तर या ठिकाणी जाळं मीठ वापरलेलं आहे. तर शक्यतो तुम्ही जाळंच मीठ वापरा, टाटा नमक वापरू नका, यामुळे लोणचं जास्त काळ टिकण्यास मदत होते. तर बाजारामध्ये हे जाळं समुद्रीय मीठ उपलब्ध असते, तर हेच मीठ या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे. आता मी या ठिकाणी दीड किलो मीठ वापरलेलं आहे. आता हे संपूर्ण मीठ या फोडींमध्ये मिक्स करायचं आहे. आता संपूर्ण फोडींना हे मीठ लागेल अशा प्रकारे आपल्याला याला मिक्स करायचं आहे. दोन्ही हातांनी आपल्याला याला छान असं मिक्स करायचं आहे, जेणेकरून संपूर्ण या आंब्यांच्या फोडीला हे मीठ लागेल. तर आपल्याला मिठाचे प्रमाण भरपूर घ्यायचे आहे, त्यामुळे आपलं हे लोणचं जास्त काळ टिकण्यास मदत होते. आंब्याच्या फोडीसुद्धा जसेच्या तशा राहतात.
जास्त नरम पडत नाही. आता संपूर्ण फोडींना मीठ लावून झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक चमचा हळद घालूया. तर हळद ही अँटीबॅक्टेरियल व अँटीऑक्सिडंट असते, त्यामुळे यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. त्यामुळे लोणचं छान असं टिकतं, ते खराब होत नाही किंवा त्याला बुरशी लागत नाही. तर आता ही हळदसुद्धा या फोडींना आपल्याला लावून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण आंब्याच्या फोडीला हळद लागेल अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करायचं आहे. खूप जास्तसुद्धा आपल्याला यामध्ये हळद घालायची नाही, हळद ही कमीच घालायची आहे. तर मी नऊ किलोला एक ते दीड चम्मचच हळद घातलेली आहे. जास्तसुद्धा आपल्याला लोणच्यामध्ये हळदीचं प्रमाण वापरायचं नाही, त्यामुळे लोणचं हे उग्रान लागते. आता हळद व मीठ या फोडींना एकसारखं मिक्स झालेलं आहे. आता हे मी एका डब्यामध्ये भरून घेणार आहे. तर एक महत्त्वाची टीप आहे, स्टीलच्या डब्याऐवजी प्लास्टिकच्या डब्यामध्ये आपल्याला ह्या आंब्याच्या फोडी भरून ठेवायच्या आहे. त्यामुळे लोणचंसुद्धा खराब होत नाही व जे स्टीलचं भांडं आहे ते सुद्धा खराब होत नाही. अशा प्रकारे एका हवाबंद डब्यामध्ये आपल्याला हे संपूर्ण लोणचं भरून घ्यायचं आहे व त्याला झाकण लावून दोन ते तीन दिवस याला आपल्याला तसंच ठेवायचं आहे. परंतु रोज दोन टाईम म्हणजे सकाळ व संध्याकाळी आपल्याला हे लोणचं हलवायचं आहे. दोन ते तीन दिवस आपल्याला हे लोणचं या मिठामध्ये भिजत ठेवायचं आहे व आपल्याला सकाळी व संध्याकाळी हे लोणचं हलवायचं आहे, जेणेकरून ते छान असं मुरेल व एकसारखं मीठ त्याला लागेल. आता झाकण लावून तीन दिवस मी याला रेस्ट करायला ठेवणार आहे. तीन दिवसानंतर यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहे. तर मी या ठिकाणी तीन वाटी लोणच्याचा मसाला घेतलेला आहे, एक वाटी मोहरीची डाळ घेतलेली आहे, त्यानंतर एक वाटी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, दोन चमचे हिंग घेतलेला आहे. मी खडा हिंग घेतलेला होता, त्याला मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा हळद घेतलेली आहे, हळदीचं प्रमाण कमीच घ्यायचं आहे. दोन ते तीन चमचे मीठ घेतलेलं आहे, नाही घेतलं तरीही चालेल. तर लोणच्यातील पाणी तुम्ही काढत असाल तर तुम्ही मीठ वापरू शकता. तर हे संपूर्ण साहित्य मी घेतलेले आहे. त्यानंतर दोन किलो गूळ घेतलेला आहे. आपलं हे लोणचं आंबट गोड चवीचं असल्यामुळे मी या ठिकाणी गूळ घेतलेला आहे व शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. तर दोन लिटर शेंगदाणा तेल मी या ठिकाणी घेतलेलं आहे. आठ किलो लोणच्यासाठी दोन लिटर तेल मी घेतलेलं आहे. आता एक मोठी व जाड बुडाची कढई घ्यायची आहे.
तर एका कढईमध्ये मी दोन लिटर संपूर्ण तेल काढून घेतलेलं आहे व त्याला छान असं कळकळीत गरम करून घ्यायचं आहे. तर संपूर्ण दोन लिटर तेल मी या कढईमध्ये काढून घेत आहे. तर आता हे तेल छान असं कळकळीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही शेंगदाणा तेलाऐवजी कुठलंही तेल वापरलं तरीही चालेल. तेल छान असं तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडेसे मोहरीचे दाणे टाकून बघायचे आहे की आपलं तेल तापलं की नाही. तेल छान कळकळीत तापलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मोहरीची डाळ घालायची आहे. तेल गरम असल्यामुळे मोहरीची डाळ छान अशी फुलून वरती येते. त्यानंतर आपल्याला यामध्ये हिंग घालायचा आहे. त्यानंतर लाल तिखट यामध्ये घालायचं आहे, म्हणजे लाल मिरची पावडर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर यामध्ये हळद घालायची आहे. त्यानंतर मीठ घालायचं आहे. नंतर संपूर्ण हा लोणच्याचा मसाला घालायचा आहे. लोणच्याचा मसाला तुम्ही कुठलाही वापरला तरीही चालेल. त्यानंतर एक ते दोन चम्मच आपल्याला यामध्ये मेथी घालायची आहे. भाजून बारीक वाटून आपल्याला यामध्ये मेथी घालायची आहे. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला चमच्यानी फिरवून घ्यायचं आहे. परंतु आपल्याला तेल गरम झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. त्यानंतरच आपल्याला हे संपूर्ण मसाले घालायचे आहे. गॅस चालू करून आपल्याला हे मसाले घालायचे नाही, नाहीतर हे मसाले करपू शकतात, त्यामुळे आपल्या लोणच्याला कडवट वास येऊ शकतो. आता या मसाल्यामध्ये आपल्याला दोन किलो गूळ संपूर्ण घालायचा आहे. आता याच तेलामध्ये आपल्याला संपूर्ण गूळ घालायचा आहे व सतत ढवळत ढवळत आपल्याला त्याला मिक्स करायचं आहे. तर शक्यतो गरम असतानाच आपल्याला हा गूळ घालायचा आहे, त्यामुळे तो या मसाल्यामध्ये एकसारखा असा मिक्स होईल व त्याचं पाणी होईल. गूळ घालून आपल्याला हे संपूर्ण मसाले एकसारखे मिक्स करत राहायचे आहे जोपर्यंत हा मसाला थंड होत नाही. तेल गरम असताना जर आपण गूळ घातला तर तो लवकर विरघळण्यास मदत होते. तर आपल्याला हा गूळ फोडून त्यानंतर त्याच्यात छोटे छोटे भाग करूनच यामध्ये घालायचा आहे, जेणेकरून तो लवकर विरघळेल. किंवा तुम्ही किसणीने किसूनसुद्धा हा गूळ यामध्ये घालू शकता, त्यामुळे सुद्धा तो या तेलामध्ये लवकर विरघळतो. तर तेल गरम असताना सतत याला ढवळत राहायचं आहे जोपर्यंत हा गूळ छान असा या मसाल्यामध्ये मिक्स होत नाही, विरघळून जात नाही. तर आता हा गूळ या मसाल्यामध्ये छान असा विरघळून गेलेला आहे. तुम्ही बघू शकता हा मसाला थोडा घट्टसुद्धा आलेला आहे. हा मसाला थंड झाला की खूप जास्त घट्ट येतो. हा मसाला थंड झालेला आहे, याचा कलरसुद्धा छान असा लालसर झालेला आहे. थंड झाला की आपला हा मसाला खूप जास्त लालसर दिसतो, तेव्हा समजायचं की आपला हा मसाला छान असा थंड झालेला आहे. गूळ विरघळलेला आहे व आपल्या फोडीसुद्धा छान अशा तीन दिवसांनी मस्त अशा मुरलेल्या आहे. आता यातील आपल्याला थोडंसं मिठाचं पाणी काढून घ्यायचं आहे.
कारण जास्त जर तुम्ही यामध्ये मिठाचं पाणी ठेवलं तर हे लोणचं खारट होऊ शकते, कारण आपण जे जाळं मीठ घातलेलं आहे ते याच्या तळाला राहतं, त्यामुळे आपल्याला यातील मिठाचं पाणी काढून घ्यायचं आहे. त्या संपूर्ण फोडी आपल्याला एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे, जेणेकरून हा मसाला या फोडींना एकसारखा मिक्स होईल. तर मोठ्याच भांड्याचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तर संपूर्ण फोडी मी यामध्ये घालून घेतलेला आहे व आपला जो मसाला आहे तो सुद्धा थंड झालेला आहे. आता हा मसाला आपण या फोडींमध्ये घालून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला थोडा थोडा करून हा मसाला या फोडींमध्ये घालून घ्यायचा आहे. गरम गरम मसाला आपल्याला यामध्ये घालायचा नाही, हा मसाला थंड झाल्यानंतरच घालायचा आहे, नाहीतर लोणचं हे खराब होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला हा मसाला थंड झाल्यानंतर यामध्ये घालून हा संपूर्ण मसाला या फोडींना मिक्स करायचा आहे. मस्त असा हा मसाला तयार झालेला आहे, दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहे आणि हा मसाला चवीला सुद्धा खूप छान लागतो. आता हा मसाला या संपूर्ण फोडींमध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे, जेणेकरून हा मसाला या फोडींना एकसारखा लागेल. हे लोणचं करायला खूप सोपी आहे, चवीला तर खूप छान लागते. अगदी आंबट गोड चवीचं हे लोणचं आहे. वर्ष, दोन वर्ष, तीन वर्षसुद्धा हे लोणचं टिकते, अजिबात खराब होत नाही. जितके जास्त दिवस झाले तितकं हे लोणचं चवीला अतिशय उत्तम लागतं. त्यामुळे तुम्ही हे अशा प्रकारचं पारंपरिक पद्धतीचं लोणचं नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता हे मसाला या संपूर्ण लोणच्यांमध्ये मिक्स झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं हे लोणचं झालेलं आहे. आता मी याला एका लोणच्याच्या भरणीमध्ये भरून घेणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण लोणचं मी या भरणीमध्ये भरणार आहे. काचेच्या किंवा प्लॅस्टिकच्या भरणीमध्ये भरून हे लोणचं तुम्ही वर्ष दोन तीन वर्ष सुद्धा खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपलं हे पारंपरिक पद्धतीचं आंबट गोड चवीचं लोणचं तयार आहे. तुम्हाला माझी ही लोणच्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा व माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलची नोटिफिकेशन मिळेल व माझ्या चॅनलवरील नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. तर आता ही लोणच्याची रेसिपी तयार आहे. अशीच सोपी व नवनवीन रेसिपी घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.